वैभव, मी येतो, पण या घडीची एक आणखी महत्वाची बातमी, उद्धव आणि राज ठाकरेंच्या भेटीची EXCLUSIVE बातमी न्यूज एटीन लोकमतवर तुम्ही पाहताय. मुंबई महानगरपालिकेच्या जागा वाटपावर दोघांमध्ये थेट वन टू वन चर्चा होतीये. इतर प्रमुख मनपांमधल्या युतीबाबत सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. ज्या क्षणाची उत्सुकता गेली अनेक दिवस शिवसैनिक मनसैनिकांना होती, पालिका निवडणुकीच्या दृष्टीनं ठाकरेंमध्ये ही सगळी राजकीय खलबत सुरू आहेत. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जातोय. उदय, मुंबईची चर्चा आणि तेही जागा वाटपाची दोन नेत्यांमध्ये काय तपशील आहे?
अगदी बरोबर. मुंबई महानगरपालिका जशी शिवसेना ठाकरे गटाला अत्यंत महत्त्वाची, तशी मनसेला देखील अत्यंत महत्त्वाची आहे. मुंबई महानगरपालिका जर का जिंकली तर दोन्ही पक्षांना एक नवसंजीवनी जी आहे ती मिळण्याची शक्यता आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की एकूणच महाविकास आघाडीला एक बऱ्यापैकी यश मिळालं होतं. ठाकरे गटाकडनं देखील नऊ खासदार जे ते जिंकून आले होते. मात्र त्यावेळेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भूमिका वेगळी होती, ते महायुतीसोबत होते, त्यांच्या व्यासपीठावरती देखील गेले होते. मात्र एक विधानसभा निवडणुकीत बघितलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये एक महाविकास आघाडीचा अक्षरशः सुपडा साफ झाला असं आपण म्हणू शकतो. खूप मोठा पराभव जो आहे तो त्यांचा झाला होता. त्यानंतर या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या दोन्ही पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहे. दोन्ही पक्षांच्या अस्तित्वासाठी, पक्ष जिवंत ठेवण्यासाठी आणि पक्षाच्या पुढच्या वाटचालीसाठी, बळकटीसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. जर का या महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये दोन्ही पक्षांचा जर पराभव झाला तर मात्र पुन्हा उभारी घेणं अत्यंत कठीण होऊन जाऊ शकतं आणि त्याचमुळे या महानगरपालिकांसाठी अत्यंत महत्त्वाची धोरणात्मक जी आहे चर्चा ती आता शिवतीर्थावरती होत आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये एकूण जर आपण पाहिलं तर दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत आणि दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भात सुद्धा आपण पाहतो की हरकती ज्या आहेत त्या मागवण्यासाठी सुरुवात जी आहे ती झालेली आहे निवडणूक आयोगाकडनं आणि त्यासाठी दोन्ही पक्षांकडनं काही आक्षेप देखील घेण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये जर पाहिलं तर जिथे शिवसेना ठाकरे गटाचं प्राबल्य आहे त्याच ठिकाणी मनसेचं देखील प्राबल्य आहे. त्यामुळे तिथे कुठेतरी अटीतटीचा सामना, वाद निर्माण होऊ शकतो. तो वाद टाळण्यासाठी आत्ताच पूर्वतयारी म्हणून त्या संदर्भातली एक सामंजस्य भूमिका जी आहे ती घेणं अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः दादरमध्ये जर आपण पाहिलं, दादरमध्ये मागच्या दोन्ही महानगरपालिका निवडणुका म्हणजे दोन हजार सतराची असेल, दोन हजार बाराची निवडणूक असेल, या निवडणुकांमध्ये शिवसेनेने म्हणजे शिवसेनेने जेव्हा संयुक्त शिवसेना होती त्यांनी खूप मोठं यश मिळवलं होतं. तसंच यश त्यांनी वरळीमध्ये विधानसभेत देखील मिळवलं होतं आणि शिवडी लालबागमध्ये देखील मिळवलं होतं. म्हणजे शंभर टक्के यश जे आहे ते त्यांना तिथे मिळालं होतं. मात्र आता जर का मनसे सोबत आली तर मनसेच्या उमेदवारांना तिथे कुठे न्याय देता येईल, कारण मनसेचे उमेदवार देखील इथे खूप प्राबल्य ठेवून आहे, तर त्यांना जर न्याय द्यायचा असेल तर त्यांच्यासाठी जागा जी आहे त्या सोडणं अपरिहार्य अपरिहार्यता आहे ठाकरे गटासाठी. त्यामुळे त्यांना कुठली जागा सोडायची या संदर्भात देखील चर्चा जी आहे ती सुरू आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका लक्षात ठेवून दोन्ही पक्षांचे अनेक उमेदवारांनी लॉबिंग सुरू केलेलं आहे. जी काय कामं जी आहेत मतदारसंघातली आहे, कार्यक्रम जे आहेत ते आखले गेलेले आहेत, कार्यक्रम सुरू केलेले आहेत, कामं जी आहेत त्या उमेद इच्छुक इच्छुक उमेदवारांनी ती सुरू केलेली आहेत. त्यामुळे आपल्या इच्छुक उमेदवारांना, आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कुठे नाराज करणं हे दोन्ही पक्षांच्या नेत्यांना जे आहे ते काहीसं कठीण जाऊ शकतं. त्यामुळे कुठेतरी सामंजस्य भूमिका दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडूनच घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे. दादर विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे दादर माहीम विधानसभा मतदारसंघामध्ये जर सात जागा असतील, सात महानगरपालिकांचे वॉर्ड असतील तर सातपैकी किती जागा सोडायच्या, अशीच परिस्थिती वरळी विधानसभामध्ये देखील आहे आणि शिवडी विधानसभा विधानसभामध्ये जे आहे, जे हा हे तिन्ही विधानसभा जे आहे ते मध्य मुंबईमध्ये येतात आणि हे शिवसेनेचे हार्डकोर म्हणजे आपण म्हणू शकतो एक बालेकिल्ले आहेत आणि याच बालेकिल्ल्यामध्ये इथे सर्वाधिक वाद जे आहे ते होण्याची शक्यता आहे आणि तेच टाळण्यासाठी आजची बैठक जी आहे अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्यासाठी अनिल परब यांचं येणं हे अत्यंत सूचक जे आहे ते संकेत आहेत. त्याचबरोबर बाला बाळा नांदगावकर यांचं येणं हे देखील एक सूचक व संकेत जे आहे ते आपण म्हणू शकतो, कारण दोन्ही नेत्यांना मुंबईची एकदम वस्तुस्थिती पूर्णपणे माहिती आहे.
उदय उदय एक गोष्ट एक गोष्ट मला तुमच्याकडून जाणून घ्यायची आहे.
मुंबई शहर असेल, उपनगर असेल, पश्चिम उपनगर असेल.
उदय, मला तुमच्याकडून एक गोष्ट जाणून घ्यायची आहे. इतक्या वर्षांचं राजकारण तुम्ही शिवसेनेचं मनसेचं बघितलंय, कव्हर केलंय तुम्ही तुम्ही दोन्ही ठाकरे कुटुंबांना जवळून ओळखता, त्यांचे स्वभाव तुम्हाला माहिती आहेत. बहुतेक काहीतरी मागे घडतंय, काही काही माहिती आहे तुमच्या?
विलास, तुमचा प्रश्न.
काही मागे घडतंय?
विलास, एक हालचाल सुरू झालेली आपण पाहतोय की शिवतीर्थ आहे, शिवतीर्थच्या पहिल्या मजल्यावरती जे आहे ती बैठकांचं सत्र जे आहे ते झालेलं आहे आणि त्याचबरोबर आपण पाहतोय की पुढच्या काही वेळातच बैठक संपून बाहेर येण्याची शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. आपण पाहतो शिवतीर्थाचे इथे सुरक्षा व्यवस्था जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. पुढच्या काही क्षणांमध्ये बैठक संपून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील, मनसे अध्यक्ष राज ठाकरे असतील, एकत्र बाहेर येण्याची शक्यता देखील सांगितली जात आहे. मात्र आपण पाहतोय संजय राऊत, अनिल परब हे देखील त्यांच्या सोबत आहेत. त्यामुळे
उदय उदय तुम्ही अलर्ट राहा, पण मी प्रश्न विचारतो तुम्हाला.
बैठक संपलेली आहे. विलास विलास जी माहिती मिळते त्यानुसार बैठक संपलेली आहे. पुढच्या काही वेळातच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे बाहेर पडणार आहेत शिवतीर्थ इथून आणि आपण पाहतो आहोत की या बैठकीतून नेमकं काय निष्पन्न झालेलं आहे, या बैठकीमध्ये नेमकं काय निष्पन्न होऊन काय निर्णय झालेले आहेत. जवळपास आपण पाहतोय की दोन अडीच तास ही बैठक जी आहे ती झालेली आहे. या अडीच तासांच्या बैठकीमध्ये नेमकं काय निष्पन्न झालंय हे थोड्याच वेळात समजू शकतं आपल्याला. शिवतीर्थ याच्या बाहेर एक मोठ्या हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या प्रसंगी बोलतील का शिवसेनेचे नेते संजय राऊत हे या प्रसंगी बोलतील, याबद्दल आता स्पष्टता होईल थोड्याच वेळात.
नक्की उदय ते बाहेर येतील, बाहेर येतील तेव्हा बघूया.
पण आता काही वेळातच
मला मला तुम्हाला एक विचारायचं आहे. गेली अनेक वर्ष तुम्ही तुम्ही अनेक वर्ष ह्या दोन्ही पक्षांना कव्हर करताय, दोन्ही नेत्यांना कव्हर करताय.
येते अरे
मातोश्रीवरून उद्धव ठाकरेंनी आज बाहेर पडून शिवतीर्थवर येणं आणि राजकीय चर्चा करणं, हे डिप्लोमसी, हा यातला सिरियसनेस आणि यातले राजकीय संकेत काय आहेत?
गणेश.
बहुतेक उदयपर्यंत आवाज पोहोचत नाहीये, पण ज्यांनी आता टीव्ही ऑन केलेला असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची राजकीय घडामोड महाराष्ट्राच्या राजकारणात. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे अडीच तास राज ठाकरेंच्या सोबत बैठक करून बाहेर येतील. दोघांमधली जी बैठक अडीच तास सुरू होती ती संपलेली आहे. राजकीय दृष्ट्या दोन्ही पक्षांच्या दृष्टीनं आजची ही बैठक अतिशय महत्त्वाची, दोघांच्या युतीच्या घोषणेच्या आधीची रणनीती ठरवणारी, दोघांना राजकीय दृष्ट्या एकत्र आणणारे आणि येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीनं दोघांच्या युतीचा श्रीगणेशा करण्याच्या साठी खरं तर या आधी दोघांच्या मध्ये ज्या वेगवेगळ्या गाठीभेटी झालेल्या होत्या, पण राजकीय दृष्ट्या मात्र आज पहिल्यांदाच टेबलवरती वन टू वन दोघं बसलेले आहेत आणि.